महाराष्ट्राचे भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, कल्याणचे माजी आमदार नरेंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये व जिल्हाध्यक्ष नंदूजी परब यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी नवीन कल्याण मंडळ, कल्याण फाउंडेशन आणि तहसीलदार यांच्या माध्यमातून आज आम्ही नवीन कल्याण मंडळामध्ये दाखले वाटपचं शिबिर आयोजित केलेलं आहे. काही दिवसापूर्वी दहावी आणि बारावीचे रिझल्ट लागले आणि त्यांना ॲडमिशन करता दाखल्यांची फार आवश्यकता असते. उत्पन्नाचा दाखला असो, डोमेसाईल असो, परंतु काय होते की त्या विद्यार्थ्यांची अ, तहसीलदार कार्यालयात अनेकदा गैरसोय होत असते. बऱ्याचदा लाईनीत उभं राहावं लागतं, चार चार तास उभं राहावं लागतं, परंतु त्यांना त्यात बरेच काही गैरसोय होत असते व त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आज आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून आज आपण इथे दाखले दाखल्यांचं वाटपाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. आमच्या.